रामाचा अपमान होताना Sharad Pawar गप्प का बसले? शरद पवारांनी वेळीच माफी मागावी, भाजपा नेता तुषार भोसलेंची मागणी.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.
शरद पवारांनी अशी अनेक माणसं हिंदू धर्माचा अपमान करण्यासाठी पाळून आणि पोसून ठेवली आहे. पण Sharad Pawar आता आम्ही हे सहन करणार नाही. येत्या 24 तासाच्या आत Sharad Pawar माफी मागा, नाहीतर महाराष्ट्रातले सगळे रामभक्त तुमच्या विरोधात रस्त्यावर उतरतील आणि शरद पवारांच्या फोटोला जोडे मारतील.